शेतकरी मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची अशी बातमी आहे, कारण राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता कधी जमा होणार या प्रश्नाचे उत्तर आता मिळाले आहे. शासनाने नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या वाटपाची अधिकृत तारीख डिक्लेअर केली असून यासंबंधी अधिकृत परिपत्रक जारी करण्यात आले आहे. सर्व सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात, परंतु त्याआधी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना बऱ्याच दिवसापासून नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा होती. अखेर दिनांक 26 मार्च 2025 रोजी शासनाकडून GR काढून नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या वाटपासाठी 1642 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि आज दिनांक 29 मार्च 2025 पासून राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा 2169 कोटींचा 6वा हप्ता राज्यातील 93 कोटी 26 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यात जमा केला जाणार आहे. दिनांक 29 मार्च ते 31 मार्च दरम्यान संपूर्ण हप्ता वितरित होणार आहे. तर अशा प्रकारे नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर झालेली आहे. तुम्हाला हप्ता मिळाला की लगेच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.